याच गाण्यावरती साहेबांनी शेवट घ्यायला सांगितलं होता परंतु त्यांना विनंती केली एकच गाणं द्या कारण गाणे भरपूर होते परंतु नाविला जे कायद्याच्या बंधनापुढे कोणालाही जाता येणार नाही साहेबांनी फक्त एकच गाण्याची परमिशन दिली आणि आता शेवटचं गाणं होईल कारण गाणे भरपूर होते परंतु नाविला जे तुमचा नाही माझा नाही आणि साहेबांचा नाही मी किरण भाऊ आणि कैलास शेटला विनंती केली होती परंतु त्यांच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी दोन वाजेपर्यंत परवानगी दिली आता एक शेवटचं याची सर्वांनी नोंद घ्यावी आता आपल्या समोर एक अतिशय गाजलेला चित्रपट मोहोरा या चित्रपटातील एक गीत आपल्यासमोर सादर होईल गीताचे बोल आहेत टिपटिप बरसा पाणी या टिपटिपला घेऊन येत आहेत या आमच्या कंपनीची अन बान शान स्टार रेडिस्टार, स्टार सिनी स्टार मास्टर अमोलजी जाधव पुणेकर आणि त्यांची सहकलावंत जयाजी नागपूरकर तर सादर करणार आहोत चित्रपटाचं नाव आहे मोहरा आणि गीताचे बोल आहेत टिप टिप बरसा पाणी Ha uh ha! -huh. हे <laughs> हे hey, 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 hey. hey, hey. 又是一个人 दर पला अंधारिया सावितेवर निगाहारितो निर्गुण ईश्वर हसा प्रगटला हसा विटेवर उभय ठेविले हात कटेवर उभय ठेविले हात मुखडा चैतन्याचा आई मुक्ताई की आई राजा श्री संत ज्ञानेश्वर माऊली की संत तुकाराम महाराज की श्री संत साईनाथ महाराज सदानंदाचा